कलांजली पैठणी.
हे बघा, पैठणी म्हटलं की महिलांच्या फक्त अंगात येतं, संचारतं. ही आहे कलांजली पैठणी. इंस्टाग्राम जर तुम्ही वापरत असाल तर इंस्टाग्रामवरती वेगवेगळे कलर्स आणि पॅटर्न्स तुम्ही बघत असता आणि पण घ्यायचं कुठं असा प्रश्न पडतो, ऑनलाईन फसवणूक होते. त्याच्यामुळे आपल्या रामकृष्ण हरी वस्त्र भांडारच्या retail दालनामध्ये यायचं आहे. ही शाखा आहे आपल्या आळेफाटा ST स्टँडपासून फक्त 300 मीटर अंतरावरती रामकृष्ण हरी वस्त्र भांडार. जे पाहिजे तेच देणार. कलांजली पैठणी बघा, कलर इतका सुंदर आहे, याला पदर सुद्धा बघू शकता किती सुंदर आहे आणि ब्लाऊज पीस आहे. भारी की नाही? वा. नारायणपेठ साडीमध्ये मी बऱ्याच ठिकाणी गेलो, फक्त चिकू कलरच दिसतोय. आता आपल्याकडे ही बघा आहे, जांभळ्या कलरमध्ये अतिशय सुंदर असा पॅटर्न आलाय. फक्त एकच कलर नाही तर आता अपडेट झालाय आपल्याकडे जांभळ्या कलरमध्ये नारायणपेठ साडी तुम्हाला मिळणार आहे. याचा रेट आहे 640 रुपये. फक्त 640 रुपयामध्ये आपल्याला ही साडी मिळणार आहे, नारायणपेठ साडी, आणि शिवाय वेगळ्या कलरमध्ये बघा, भारी की नाही नारायणपेठ साडी, आणि ते पण वेगळ्या पॅटर्नमध्ये वेगळ्या कलरमध्ये. हे बघा, मोती वर्कमध्ये एक साडी आहे. आपण याची रील केली होती मागच्या वेळेस, आपल्या इंस्टाग्राम आयडीला आहे बघ, रामकृष्ण हरी वस्त्र भांडारच्या इंस्टाग्राम आयडीला नक्की बघा. थोडी ओपन करून दाखवतो ही साडी. मोती वर्क पार्टी वेअर म्हणू शकता याला, त्या टाईपमध्ये हा पॅटर्न आहे. रेड कलरची ही साडी आहे, पार्टी वेअरमध्ये खूप आकर्षक अशा रंगामध्ये दिसते आणि ही साडी आपल्याला फक्त 1240 रुपयामध्ये मिळणार आहे. फक्त 1240 रुपये. मोती वर्क हे बघा, जे पाहिजे तेच देणार रामकृष्ण हरी वस्त्र भांडार. चला.